या कीर्तनाच्या, या अखंड हरिनाम सप्ताहाच्या मागचा सगळ्यात महत्वाचा उद्देश आहे की परमार्थ कळावा आणि परमार्थात राहिल्याने काय साध्य होतं हे कळावं म्हणून परमार्थ. जसं तुम्ही सोनाराच्या दुकानात गेले, संदीप सेठच्या दुकानात गेले तुम्ही, सोनार येते संक्रांतीला गेले आणि संदीप सेठनी काय केलं, ट्रे घेतला, पन्नास ग्रॅम, दहा ग्रॅम, वीस ग्रॅम फक्त शुद्ध सोन्याच्या वड्या तुमच्या समोर ठेवल्या आणि दुसऱ्या बाजूला त्यापेक्षा कमी वजनाचे सुंदर अलंकार ठेवले. मग मला तुम्ही सांगा, आता हा प्रश्न तुमच्यासाठी आहे, मग तुम्ही मला सांगा, तुम्ही सोन्याच्या वड्या ज्या जाड जाड वजनाच्या आहेत, जास्त वजनाच्या आहेत त्या घ्याल की त्यापेक्षा कमी वजनाचे पण सुंदर अलंकार घ्याल? काय घेणार? अलंकार. म्हणजे सोनं सगळं सारखं आहे, पण त्यातून जर अलंकार घडला तर त्याचं मोल आहे. तसं आपण देहाने सर्व सारखे आहोत, परंतु परमार्थात आल्यानंतर या देहामध्ये जर गुण निर्माण झाले आणि त्याने जर समाजाचं भलं करता आलं.